कसं काय आज रिक्षाचा म्हणजे झंझावात म्हणजे आला होता जुन्नर तालुक्यामध्ये, कसं काय प्रतिसाद मिळाला?
खरं तर रिक्षावाल्यांना मला धन्यवाद दिले पाहिजेत की त्यांची मुंबई आणि पुण्यावरून बरेचसे लोक आज रिक्षा स्वतःची घेऊन माझ्याकडे आले. त्याचं कारण असं आहे की मराठी माणूस ज्यावेळेला मुंबईला गेला त्यावेळेला तो एक तर डबेवाला झाला, नाही तो रिक्षावाला झाला. आणि घाटकोपर, मुलुंड, ठाणे, वाशी, नवी मुंबई अशा बऱ्याचशा रिक्षावाले मला फोन केले की साहेब आम्हाला यायचं आहे आणि ती रिक्षा घेऊन यायचं. कारण का तर तुम्ही रिक्षा चिन्ह घेतलं, आम्ही ज्याच्यावर आम्ही रोजीरोटी उभी केली, ज्या रिक्षाने आम्हाला आमचा संसार आमचा उभा राहिला, ते चिन्ह तुम्ही घेतलं आणि ते चिन्ह प्रसिद्धी स्वतःमध्ये आणलं आहे. चिन्ह तर सगळेच घेतात, पण तुमची कामाची पद्धत वेगळी आहे, ती आम्हाला आवडली, त्यामुळे आम्ही येतो आहे. आणि आम्ही स्वतः तुम्हाला त्या रिक्षा आम्ही येऊन आम्ही तर ठरले, आमचं युनियन आहे म्हटले, आम्ही या गावी येतो आहे. मग मुंबईवाल्यांचे कॉन्टॅक्ट झाले, पुण्यावाल्यांची सुद्धा तेच सांगितली, सगळी लोकं आली, तालुक्यातल्या काही रिक्षा होत्या, असं करून सगळे रिक्षावाले मंडळींनी आज मला खरं तर सपोर्ट केलेला आहे. आणि त्यांचा सपोर्ट येणं हे माझ्या दृष्टीने अतिशय जमेची बाजू झालेली आहे. एकंदर जी रॅली झाली ती अतिशय उत्कृष्ट झाली आणि त्या रॅलीमुळे एक वातावरण निर्मिती झाली.
सभा कधी आहे तुमच्या? आता अजित पवारांची सभा उद्या होते, काल परवा शरद पवारांची झाली, सुप्रिया सुळेंची उद्या आहे.
बघा, आता विषय असा आहे की माझ्याकडे ना पक्ष आहे ना माझ्याकडे कोणी नेते आहे, पण मी आता कार्यकर्त्यांची आज बैठक घेणार रात्री लेटला आणि सगळ्याबरोबर चर्चा करून जर सभा करायची जर वेळ आलीच, ते म्हटले सभा करायची आपल्याला चांगली, तर 100% चांगली सभा करू. फक्त नेते मंडळी नसतील, म्हणजे काय गॉडफादर कोण नाही आज. पक्ष नसल्यामुळे, पक्ष पार्टी नसल्यामुळे तसं महाराष्ट्रातून कोणी आपल्याकडं फोन केला तरी कोणी येणार नाही. त्यामुळे सभेचा विषय डोक्यामध्ये सर्व कार्यकर्ते आहेत, ते माझ्याशी बोलू पाहत आहेत. आज संध्याकाळी लेट नाईट आम्ही बसू आणि प्लॅनिंग करू की आपल्याला कशा पद्धतीने सभेचं नियोजन करायचं आहे. मग आम्ही तुम्हाला प्रेस घेऊन ते सांगू.